जरी घटना लिहिली सर्वांसाठी या मातीत, जरी घटना लिहिली सर्वांसाठी या मातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत. नाही तुझा नाही माझा आहे भीम सगळ्यांचा, नाही तुझा नाही माझा आहे भीम सगळ्यांचा. जसा फाळ नागराचा तन काढितो शेतीत, जसा फाळ नागराचा तन काढितो शेतीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत. भाकरा नांगल धरण पाणी अडवा जिरवा, भाकरा नांगल धरण पाणी अडवा जिरवा. भीमरायाची कल्पना क्रांती घडली हरीत, भीमरायाची कल्पना क्रांती घडली हरीत. गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत. खोती बंद केली त्यानी 18 अलूत बलूत, खोती बंद केली त्यानी 18 अलूत बलूत. एका धाग्यात ओवले उच्च नीच वर्णाश्रित, एका धाग्यात ओवले उच्च नीच वर्णाश्रित. गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत. असो अमीर गरीब कुणी आटील पाटील, असो अमीर गरीब कुणी आटील पाटील. केले सारे बराबर, केले सारे बराबर मतदानाच्या यादीत, केले सारे बराबर मतदानाच्या यादीत. पण गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत. समता स्वातंत्र्य बंधुता न्याय हक्कासाठी लढा, समता स्वातंत्र्य बंधुता न्याय हक्कासाठी लढा. स्वाभिमान रुजविला, स्वाभिमान रुजविला आमच्या छातीत छातीत. गटातटात वाटला भीम ठेवला जातीत, गटातटात वाटला भीम ठेवला जातीत.
त्याची लेखणी परीस लोखंडाचे झाले सोने, त्याची लेखणी परीस लोखंडाचे झाले सोने. गातो उजेडाचे गाणे, गातो उजेडाचे गाणे या चॅनलच्या मैफलीत. गटात टात वाटला भीम ठेवला जातीत, गटात टात वाटला भीम ठेवला जातीत. जरी घटना लिहिली सर्वांसाठी या मातीत, जरी घटना लिहिली सर्वांसाठी या मातीत, गटात टात वाटला भीम ठेवला जातीत, गटात टात वाटला भीम ठेवला जातीत. JaiBhim. मी रंगराज गोस्वामी. आपल्याला ही कविता आवडली असल्यास आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सहकार्य करा. या चॅनलला भरभरून सहकार्य कराल अशी आपली अपेक्षा. धन्यवाद. JaiBhim.